दरम्यान धुळ्यातनं एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. धुळ्यात 11,000 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. सांगवी पोलिसांची ही मोठी कारवाई. मक्याच्या शेतीत गांजाची शेती केली जात होती आणि आता सांगवी पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. 11,000 किलो गांजा जप्त केलाय. धुळ्यातली ही आपण दृश्य बघतोय. मक्याच्या शेतीत गांजाची शेती केली जात होती आणि हा गांजा आता जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास 11,000 किलो इतका गांजा जप्त करण्यात आला. तर धुळ्यातली ही अतिशय धक्कादायक बातमी आपण बघतोय. एकीकडे मक्याची शेती आहे आणि त्याच मक्याच्या शेतात गांजाची शेती केली जात होती आणि ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात येताच सांगवी पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे आणि या जवळपास 11,000 किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. धुळ्यातली ही आपण दृश्य बघतोय, जप्तीच्या वेळची ही दृश्य.
पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर यांना गोपनीय माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबे या गावाजवळ वन जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजा या अंमली पदार्थाची लागवड करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती कारवाई करण्याच्या संबंधाने स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला आणि पोलीस स्टेशनच्या टीमला संयुक्त कारवाई करण्याचे आदेश काल दिनांक 8/2/25 रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिले होते. त्यावरून कालपासून आज काल दिवसभर आणि आज संध्याकाळपर्यंत ही कारवाई सुरू होती. सदर कारवाईमध्ये जो सदरची वन जमीन कसत होता कैलास पावरा राहणार आंबे हा घटनास्थळावरून फरार झाला आहे आणि एकूण 11,000 किलो गांजा या वनस्पतीला आम्ही जप्त केलेला आहे.